तर बघा कोण जिंकते. तर आता व्हिडिओ बघण्यासाठी संपूर्ण तुम्ही.
Guys, welcome to new blog. या ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचे. इथं आमचे बच्चा पार्टी का करून राहिले बघू शकता तुम्ही. अरे, क्या कर रहे हो तुम भाई लोग? अरे, क्या कर रहे हो तुम? जर बघू शकता का करते. का केलास तू इथे? काव केलास इथे? या नाही ती लवचुंबक टाकलो म्हणते, मेला पाय. आता तो तिथे काव करतायस तू? तू तिथे बघू शकता काव करताय, चुना करताय. तिथं बघल्या तर तिथं बाकीचे तिथे तो शेकून राहिले. भेटून आता समोर कसा होते तर आजचा दिवस. ठीक आहे.
तर तेवढ्यातच हा पोरगा भेटला आणि म्हणते, माझा फोटो काढ. तर याचा फोटो आम्ही काढलो. त्याच्यानंतर हे बाय दिसत असेल आणि मग आमचा आज पट आहे म्हणे, तर पटावर जायचा प्लॅन निघाला. तर भेटू आता डायरेक्टच पटावरती. हे ती मस्त्या करतात सकाळ सकाळी चुलीजवळ. अशा पद्धतीने असते मजा. त्यानंतर आम्ही मग बघू शकता आता पटावर डायरेक्टच आलो, मधातला व्हिडिओ नाही शूट केलो. हे पहिली जोडी जात आहे, हे जोडी लाल सिग्नलवाली जोडी जात आहे, बघू शकता. संपूर्ण टीम त्यांची चालली आहे, बैल वगैरे तिकडे ते नेत आहेत. हे लाल सिंगलवाली जोडी हो म्हणजे पोरला कंपनी जोडी. त्याच्यानंतर हे दुसरी जोडी येत आहे, बघू शकता लोक किती आहेत उभे. ही दुसरी जोडी मालेवाडा कंपनी आहे, मालेवाड्याची जोडी आहे. संपूर्ण टीम चाललेली आहे, जोड्या सुटतात तिकडे, हे टीम चाललेली आहे. आणि अशा पद्धतीचा आपला ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, कारण की महत्त्वाचेच व्हिडिओ मी या ब्लॉगमध्ये टाकत असतो आपल्या चॅनलवर. बघू शकता संपूर्ण टीम चाललेली आहे, त्यांची जोडी जिकडे सुटत तिकडे ते टीम चाललेली आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पटप्रेमी. त्याच्यानंतर हे पोरला टीम विजय झाली. पटाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, मुकुंदा गुरुनुले शंकरपट, तिथे जाऊन बघून घ्या. सर्व म्हणले आमचे फोटो काढ एक एक, सर्वांचा एकदम जबरदस्त पद्धतीने फोटो घेतला. पूर्ण टीम तुम्हाला दिसत असेल उभी आहे इथं, बघू शकता. संपूर्ण मालक मंडळी पण आहेत, जोड्या सोडणारे पण आहेत बघा.
त्याच्यानंतर बघू शकता आता मी इथं बसून आहो एक तास. आता 9-10 वाजता व्हिडिओ वगैरे टाकलो आणि मधातला व्हिडिओची शूटिंगच नाही झाली, कारण की आमचा खूप जंगलाचा रस्ता आहे, त्यामुळे तिथं गाडी चालवावं लागते. आपण एकटाच माणूस असतो, मग काय शूटिंग करायची म्हणलं डायरेक्ट घरी आलो. मग ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर असे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि जर काही प्रश्न असतील इंटरव्ह्यूमध्ये, जोडी मालकांना नवीन प्रश्न विचारायचे असतील, ते प्रश्न मला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करा. ते प्रश्न मी पुढच्या वेळेस विचारेन. उद्या काजरसरचा पट आहे, भेटू सर्वांनी. धन्यवाद.